विशाल पाटलांच्या विजयाने काँग्रेसला जिल्ह्यात उभारी मिळाली. भाजपला आता आत्मचिंतन करावे लागणार असून अन्यथा पुढच्या सगळ्या निवडणुका जड जातील असा एकूण रागरंग या लोकसभेच्या निमित्तानं दिसतोय. पाहूया सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या इतिहासात ही निवडणूक अत्यंत गाजली. शिवाय एक छत्री अंमल असल्यागत वावरणाऱ्या भाजपच्या जिल्ह्यातील नेते मंडळींना आत्मचिंतन करावे लागणार असून या आत्मचिंतनातून योग्य तो धडा घ्यावा, अन्यथा पुढच्या विधानसभा, स्थानिक स्वराज्य, जिल्हा परिषदेच्या सगळ्या निवडणुका जड जाणार असल्याचे संकेत या लोकसभेच्या निवडणुकीनं दिले आहेत. मुळात संजय काका हे भाजपचे आयात उमेदवार होते. 10 एक वर्षांपूर्वी त्यांना भाजपने पक्षात घेऊन लोकसभेची उमेदवारी दिली आणि मोदी लाटेत ते खासदार बनले. 10 वर्षाच्या काळात ते जरी भाजपचे खासदार असले तरी पक्षाच्या वाढीसाठी त्यांचे योगदान नव्हते. उलट काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेते कार्यकर्ते यांच्याशी त्यांची जवळीक होती. यामुळे भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्ते नेते यांची नाराजी कायम राहिली, मात्र ती उघड झालेली नव्हती. दबावाचे धाकटपणामुळे भाजपच्या नेत्यांनी त्यांना विरोध केला. विलासराव जगताप, अजितराव घोरपडे यांच्यासारख्या नेत्यांनी विशाल पाटलांचा प्रचार केला, तर स्वर्गीय आराबांच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांचा झेंडा खांद्यावर घेतला. त्यामुळे होम पिच असलेल्या तासगाव तालुक्यातूनही अपेक्षित मते काकांना घेता आली नाहीत. भाजपमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या नेत्यांमुळे जिल्हा परिषद, सांगली महापालिकामध्ये सत्ता प्राप्त करता आली. मात्र आता विशाल पाटलांच्या विजयाने काँग्रेस पुन्हा पूर्वीसारखी बळकट होईल. त्यात विश्वजित कदम यांच्याकडे जिल्ह्याचे नेतृत्व येईलच. शिवाय महाविकास आघाडीमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयंत पाटील गटाला बाजूला ठेवूनच काँग्रेसची जिल्ह्यात वाटचाल राहणार आहे. अंतर्गत जयंत पाटलांनी भाजपला मदत केली हे काँग्रेस कार्यकर्त्यांना रुचलेले नाही. त्यांच्याशी युती न करताच काँग्रेस एकटी लढेल. जयंत पाटील गटाच्या कार्यकर्ते, माजी नगरसेवक यांनी पुढचा धोका ओळखूनच विशाल पाटलांचा प्रचार केला. काँग्रेसला आत्मविश्वास आलेला आहे, आपण जिंकू शकतो हा विश्वास आल्याने पुढच्या सगळ्या निवडणुका चुरशीच्या होतील. भाजपच्या अतिउत्साही नेत्यांनी अवाजवी आत्मविश्वास न दाखवता पुढची तयारी करावी. अति आत्मविश्वास सांगली विधानसभेच्या निवडणुकीतच नडला असता. सुधीरदादांच्या विकास कामांमुळे भाजप जिंकली. विधानसभेसह सगळ्याच निवडणुका दमदार होतील. काँग्रेसला हक्काचा खासदार लाभला, त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यात उत्साहाचे वातावरण आहे. विशाल पाटलांच्या विजयाने जयंत पाटील यांची जिल्ह्यातील किंबहुना मनपा क्षेत्रातील राष्ट्रवादी उभारी घेऊन कशी निवडणुकीला सामोरे जाते हे पाहावे लागेल. एकेकाळी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या सांगलीतल्या काँग्रेस कार्यकर्त्यात चैतन्याचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. भाजपला आत्मचिंतन करावे लागेल, यातून बोध घेऊनच वाटचाल करावी लागेल. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.